नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या सोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका तर बघा काय बातमी आहे सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या मागे भत्ता वाढ संदर्भात संक्षिप्त आढावा वृत्तामध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पासून पंचावन्न टक्के दराने मागे भत्ता लागू आहे आता जुलै दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये आणखी त्यामध्ये वाढ होईल केंद्र सरकारच्या याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी मागे भत्ता वाढ लागू होणं अपेक्षित आहे महाराष्ट्र राज्यातील सरकारी निमसरकारी जिल्हा परिषद व इतर पात्र कर्मचारी पेन्शन पेन्शनधारकांना केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन टक्के मागे भत्ता वाढ म्हणजे एकूण पंचावन्न टक्के मागे भत्ता वाढ लागू करण्याबाबतचा प्रस्ताव राज्याचे मान्य मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आलेला आहे सदर निर्णयावर अद्या अद्याप उद्यापासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात घेतला दान घेतला जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे त्यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण मागे भत्ता पंचावन्न टक्के इतका होईल सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक, एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सातव्या वेतन आयोगातील शेवटची मागे भत्ता वाढ लागू असेल कारण दिनांक का एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून नवीन आठवा वेतन आयोग लागू होईल नवीन वेतन आयोगामध्ये मागे भत्ताचे दर पुन्हा एकदा शून्य टक्के इतके होतील जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तीन टक्के वाढीची शक्यता आहे माय दोन दु, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्तामध्ये तीन तीन टक्के डी ए वाढी शक्यता वर्तवण्यात आली आहे त्यामुळे साताव्युत्नगाचा शेवटचा सा, शेवटची मागे भत्तेची वाढ ही अठ्ठावन्न टक्क्यावर असेल म्हणजे अठ्ठावन्न टक्के दरम्यान आपल्याला शेवटचा मागे भत्ता मिळेल तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करायला शक्यला विसरू नका धन्यवाद